बहुपदींचा भागाकार जरा आठवूया. मागील इयत्तेमध्ये आपण बैजिक राशींवर बेरीज, वजाबाकी व गुणाकार या क्रिया कशा करायच्या ते आपण शिकलो आहोत. खालील उदाहरणांच्या आपण रिकाम्या जागा भरणार आहोत. या ठिकाणी उदाहरण आहे 2a अधिक 3a. तर 2a आणि 3a यांची बेरीज येते 5a. त्यानंतर पुढचं उदाहरण आहे 7b वजा 4b यांची वजाबाकी येणार आहे 3b. यानंतर 3p गुणिले p चा वर्ग. आता ह्या p चा सहगुणक आहे 3 आणि याचा सहगुणक नाहीये, याचा अर्थ याचा सहगुणक आहे 1, म्हणजे 3 एके 3 आणि p वर्ग आणि p चा गुणाकार होतो p चा घन. त्यानंतर चौथं उदाहरण आहे 5m चा वर्ग गुणिले 3m चा वर्ग. या ठिकाणी ह्या 5ची आणि 3चा गुणाकार करायचा, 3 5 15 आणि m वर्ग गुणिले m वर्ग बरोबर m चा चौथा घात. त्यानंतर पुढचं उदाहरण आहे 2x अधिक 5y गुणिले 3 छेद x. आता सर्वप्रथम ह्या तीनाने या कंसातील संख्यांना गुणायचं आहे. आपण या ठिकाणी ते उदाहरण सोडूया. तीनाने दोनाला गुणल्यावर 3 दुणे 6x अधिक तीनाने 5y ला गुणल्यावर 15y आणि छेद x असं उत्तर आपल्याला मिळतं. त्यानंतर ह्या x ने ह्याला भागल्यानंतर या ठिकाणी राहतं 6 अधिक 15y हे आपल्याला उत्तर मिळणार आहे. त्यानंतर उदाहरण आहे सहावं. यामध्ये 3x चा वर्ग अधिक 4y गुणिले 2x अधिक 3y बरोबर किती? तर आता आपण या ठिकाणीच हे उदाहरण सोडूया. सर्वप्रथम ह्या 3x ने या संपूर्ण कंसाला गुणायचं आहे. 3x चा वर्ग गुणिले 2x अधिक 3y कंस पूर्ण. त्यानंतर अधिकचं चिन्ह देऊया. ह्या 4y ने ह्या कंसाला गुणायचं आहे, त्यासाठी आपण मांडणी करून घेऊया. 4y गुणिले 2x अधिक 3y.
आता ही मांडणी केल्यानंतर आपण प्रत्यक्ष गुणाकार करणार आहोत. 3x वर्गने याला गुणूया. सर्वप्रथम ह्या तीनाने दोनाला गुणायचे, 3 दुणे 6 आणि x वर्ग गुणिले x बरोबर x चा घन अधिक, या ठिकाणी अधिकचं चिन्ह आहे म्हणून अधिक, ह्या तीनने ह्या तीनला गुणूया, 3 त्रिक 9 x वर्ग y अधिक, आता ह्या 4 वायने ह्या कंसातील पदांना गुणूया, 4 दुणे 8 y गुणिले x x y अधिक 4 गुणिले 3 3 चौक 4 त्रिक 12 आणि y गुणिले y वायचा वर्ग. अशा प्रकारे आपल्याला त्याचं उत्तर मिळालेलं आहे. 6x चा घन अधिक 9x वर्ग y अधिक 8xy अधिक 12 वायचा वर्ग. यानंतर पुढचा घटक आहे बहुपदींची ओळख. एका चलातील बैजिक राशीच्या प्रत्येक पदातील चलाचा घातांक हा पूर्ण संख्या असेल तर ती राशी एका चलातील बहुपदी असते. उदाहरणार्थ x वर्ग अधिक 2x अधिक 3, तसेच 3y चा घन अधिक 2y वर्ग अधिक y अधिक 5 या एका चलातील बहुपदी आहेत. बहुपदी या विशिष्ट बैजिक राशीच असतात, म्हणून बहुपदीवरील बेरीज, वजाबाकी व गुणाकार या क्रिया बैजिक राशींप्रमाणे केले जातात. आता आपण एक उदाहरण पाहूया. 3x चा वर्ग वजा 2x गुणिले 4x चा घन वजा 3x चा वर्ग. हे उदाहरण या ठिकाणी पहा. या कंसातील पदांनी या कंसातील पदांना गुणायचं आहे. सर्वप्रथम हा जो 3x वर्ग आहे त्या 3x वर्गने या कंसाला गुणायचं आहे, म्हणून आपण अशा प्रकारे मांडणी करून घेणार आहोत. 3x चा वर्ग गुणिले 4x चा घन वजा 3x चा वर्ग. त्यानंतर वजा 2x ने या संपूर्ण कंसाला गुणायचं आहे, म्हणून आपण या ठिकाणी वजाचं चिन्ह दिलेलं आहे. वजा 2x गुणिले 4x चा घन वजा 3x चा वर्ग. अशा प्रकारे आपण मांडणी करून घेतलेली आहे. मांडणी करून घेतल्यानंतर आपल्याला गुणाकार करणं सोपं जाईल. आता आपण गुणाकार करूया. 3 गुणिले 4, 3 चौक 12, एक्सचा वर्ग गुणिले एक्सचा घन म्हणजे एक्सचा पाचवा घात. या ठिकाणी उत्तर आलेलं आहे 12 एक्सचा पाचवा घात. येथे वजाचं चिन्ह आहे, इथे वजाचं चिन्ह देणार आहोत. नंतर ह्या तीनाने ह्याला गुणायचं आहे. 3 त्रिक 9 गुणिले एक्स वर्ग गुणिले एक्स वर्ग एक्सचा चौथा घात, म्हणजे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे वजा 9 एक्सचा चौथा घात. त्यानंतर वजा 2 एक्सने या कंसाला गुणायचं आहे. आता या ठिकाणी वजा 2चं चिन्ह आहे, या दोनाचं चिन्ह आहे वजा, म्हणून कंसातील प्रत्येक पदाचं चिन्ह बदलणार आहे. या ठिकाणी चाराला चिन्ह दिलेलं नाही, याचा अर्थ याचं चिन्ह आहे धन, याचं वजा असल्यामुळे पुढच्या संख्येचं चिन्ह बदललं जातं, याचं वजा होईल आणि इथे चिन्ह येणार आहे धन चिन्ह येणार आहे. म्हणजे खाली आपल्याला उत्तर लिहित असताना चिन्ह देताना सोपे पडेल. आता या ठिकाणी बेचोक 8 चिन्ह वजाचं येणार आहे. बेचोक 8, 8 एक्सचा चौथा घात अधिक बेत्रिक 6 आणि एक्स गुणिले एक्सचा वर्ग एक्सचा घन. अशा प्रकारे 12 एक्सचा पाचवा घात वजा 9 एक्सचा चौथा घात वजा 8 एक्सचा चौथा घात अधिक 6 एक्सचा घन हे आपल्याला मिळालेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी हे स्वरूप पद आहेत. या ठिकाणी एक्सचा चौथा घात आणि या ठिकाणी एक्सचा चौथा घात असं आपल्याला दिसत आहे, म्हणजे हे दोन स्वरूप पद आहेत. मग त्यानंतर ह्या दोघांची क्रिया करून घ्यायची आहे. याचं चिन्ह वजा आहे, याचं चिन्ह वजा आहे, वजा वजा धन होतं, म्हणून आता हे 12 एक्सचा पाचवा घात जसं आहे तसंच लिहिलं. त्यानंतर ह्या दोघांची बेरीज करायची आहे आणि चिन्ह मात्र वजाचं चिन्ह येणार आहे नियमानुसार. 17 एक्सचा चौथा घात अधिक 6 एक्सचा घन. अशा प्रकारे हे उदाहरण सोडवायचं आहे. आता पुढचं उदाहरण आहे 4x वजा 5 वजा 3x वर्ग वजा 7x अधिक 8. या उदाहरणामध्ये आपल्याला दोन कंसांची वजाबाकी करायची आहे. या उदाहरणामध्ये गुणाकार करायचा होता म्हणून आपण या पद्धतीने गुणाकार करण्यासाठी मांडणी केली होती, मात्र या उदाहरणामध्ये वजाबाकी करायची आहे. आता आपण या ठिकाणी कंस काढून घेतलेले आहेत, जसं आहे तसंच लिहिलेलं आहे, फक्त कंसातल्या संख्या खाली लिहिलेल्या आहेत. 4x वजा 5 वजा 3x चा वर्ग अधिक 7x वजा 8. आता या ठिकाणी आपल्याला स्वरूप पदे शोधायची आहेत. या ठिकाणी 4x आणि 7x ही दोन स्वरूप पदे आहेत.
आणि वजा 5 आणि वजा 8 या स्थिर संख्या आहेत, यांची आपण यांच्यावरती क्रिया करून घेणार आहोत. इथे 4x अधिक 7x यांची बेरीज आलेली आहे 11x. वजा 5 आणि वजा 8 या दोघांचं चिन्ह वजा आहे, ऋण ऋण धन होतं, 5 आणि 8, 8 5 13, चिन्ह मात्र ऋण या ठिकाणी येणार आहे आणि हा 3x वर्ग जसा आहे तसाच या ठिकाणी आपण लिहिणार आहोत. याचं चिन्ह वजा 3x वर्ग वजा आहे, म्हणून आपल्याला उत्तर मिळालेलं आहे वजा 3x वर्ग अधिक 11x वजा 13. पुढचा घटक आहे बहुपदीची कोटी. पुढील उदाहरणामध्ये दिलेल्या बहुपदीतील चलाचा सर्वात मोठा घातांक आपल्याला चौकटीमध्ये लिहायचा आहे. उदाहरणार्थ 3x चा वर्ग अधिक 4x ही बहुपदी आहे. या बहुपदीतील सर्वात मोठा घातांक या ठिकाणी याचा घातांक आहे 2, मग सर्वात मोठा घातांक आहे 2 म्हणून या ठिकाणी उत्तर लिहिलेलं आहे 2. त्यानंतर आपण जर दुसरं उदाहरण पाहिलं तर त्याचा आपण सर्वात मोठा घातांक म्हणजे आपण बहुपदीची कोटी शोधणार आहोत. 7x चा घन अधिक 5x अधिक 4x चा पाचवा घात अधिक 2x चा वर्ग या बहुपदीतील आपल्याला सर्वात मोठा घातांक शोधायचा आहे. याचा घातांक आहे 3, ह्याचा घातांक आहे 1, ह्याचा घातांक आहे 5 आणि ह्याचा घातांक आहे 2. सगळ्यात मोठा घातांक या ठिकाणी आहे 4x चा पाचवा घात, म्हणजे सगळ्यात मोठा घातांक आहे 5. म्हणूनच याचा अर्थ दिलेल्या बहुपदीतील चलाच्या सर्वात मोठ्या घातांकाला बहुपदीची कोटी असं म्हणतात. या ठिकाणी ही बहुपदीची कोटी आहे. हे जे चल आहे या चलाचा घातांक आहे 3, ह्या चलाचा घातांक आहे 1, ह्या एक्स हे चलपद आहे त्याचा घातांक आहे 5, याचा आहे 2. म्हणजेच चलाच्या सगळ्यात मोठ्या घातांकाला बहुपदीची कोटी असं म्हणतात. आपण एक पदीला एक पदीने भागणे ही क्रिया करणार आहोत. उदाहरण दिलेलं आहे 15p चा घन भागिले 3p हा भागाकार करायचा आहे. खरं तर भागाकार ही गुणाकाराची उलट क्रिया आहे. आता हे उदाहरण सोडवताना आपल्याला एक विचार करावा लागेल.
3p या पदाला कोणत्या पदाने गुणल्यानंतर आपल्याला उत्तर 15p चा घन मिळेल असा विचार आपल्याला करावा लागेल. जर आपण 3p ला 5p वर्गने गुणले तर आपल्याला 15p चा घन हे उत्तर मिळणार आहे. 3 5 15, या ठिकाणी 15 लिहिलेले आहेत. p वर्ग गुणिले p बरोबर p चा घन, म्हणजे याचा अर्थ काय होतो तर 5p चा घन भागिले 3p बरोबर 5p चा वर्ग हे उत्तर या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. मग आपण नेहमी जसं भागाकार करतो तशी ती मांडणी या ठिकाणी करायची आहे. 15p चा घन भागिले 3p, या ठिकाणी 5p वर्ग गुणिले 3p बरोबर 15p चा घन. मग या ठिकाणी असं मांडून ह्यातून ह्याची वजाबाकी 0 आलेली आहे. अशा प्रकारे हे गणित पूर्ण झालेलं आहे. पदीला एक पदीने भागणे. या ठिकाणी उदाहरण आहे 6x चा घन अधिक 8x चा वर्ग भागिले 2x. आता आपण उदाहरणाची मांडणी करून घेतलेली आहे. या ठिकाणी 2x ला कोणत्या पदाने गुणल्यानंतर 6x चा घन उत्तर येणार आहे, तर 2x ला 3x वर्गने जेव्हा आपण गुणू तेव्हा आपल्याला 6x चा घन उत्तर मिळणार आहे. जसे की पहा, बेत्रिक 6, इथे 6 आहे, x गुणिले x चा वर्ग 6x चा घन. मग या ठिकाणी 6x चा घन लिहिणार आहोत. ह्या दोघांची वजाबाकी या ठिकाणी बाकी आलेली आहे 0. इथे अधिकचं चिन्ह आहे म्हणून या ठिकाणी आपण अधिकचं चिन्ह लिहिणार आहोत. 8x वर्ग जसा आहे तसा आपण खाली नेहमीप्रमाणे जसं भागाकार करतो तसं आपण पुढचं पद घेतलेलं आहे. मग आता आपण असा विचार करणार आहोत, 2x ला कोणत्या संख्येने गुणल्यानंतर 8x चा वर्ग येणार आहे, तर पहा 4x ने 2x ला गुणल्यानंतर आपल्याला उत्तर मिळणार आहे 8x चा वर्ग. पहा बेचोक 8 आणि x गुणिले x झाला x चा वर्ग. मग या ठिकाणी ह्या दोघांची वजाबाकी करणार आहोत, बाकी आलेले आहे 0. अशा प्रकारे आपला भागाकार मिळालेला आहे. पहा, भागाकार मिळालेला आहे 3x चा वर्ग अधिक 4x व बाकी मिळालेली आहे 0.